शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक ताज्या बातम्या सर्वात अगोदर जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. तक्रारीसाठी आता तालुका स्तरावरच प्रतिनिधींची आयुक्ती. एक पॉईंट चौऱ्याहत्तर लाख शेतकऱ्यांना एकशे तेवीस कोटींचा पीक विमा मिळणार. बुलढाणा जिल्ह्यातील खरीप हंगामात राज्य शासनाने शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा काढण्याची सुविधा दिली होती. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी पीक विमा काढला होता. जिल्ह्यामध्ये भारतीय कृषी विमा कंपनीच्या वतीने दोन लाख बेचाळीस हजार एकशे चौतीस शेतकऱ्यांना एकशे एकसष्ट कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर केला होता. त्यापैकी सदुसष्ट हजार आठशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांना अडतीस कोटी रुपयाची नुकसान भरपाई वितरित झालेली आहे. उर्वरित एक लाख चौऱ्याहत्तर हजार दोनशे साठ शेतकऱ्यांना एकशे तेवीस कोटी रुपयांची नुकसान भरपाई जून अखेर वितरित करण्यात येणार आहे. वीस हजार हेक्टरवर बांबू शेतीचे उद्दिष्ट. रोजगार हमी योजनेअंतर्गत जिल्ह्यात होणार बांबूची लागवड. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सात लाख चाळीस हजाराचे मिळणार अनुदान. तूरडाळ खिशाला कात्री लावणार, भाव दोनशे रुपयाच्या पुढे जाणार. सर्वसामान्यांचे बजेट कोलमडले, आणखी दर वाढण्याची शक्यता. सध्या स्थितीमध्ये डाळींच्या किमती काय आहेत आपण समजून घेऊया. तूर डाळ आहे एकशे पंच्याहत्तर रुपये किलो, उडीद मोगर डाळ आहे एकशे चाळीस रुपये किलो, उडीद डाळ आहे एकशे तीस, मूग मोगर डाळ आहे एकशे तीस रुपये किलो, मूग डाळ एकशे दहा रुपये किलो, तसेच हरभरा डाळ आहे पंच्याऐंशी रुपये किलो. भावामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये डाळींच्या किमतीत वाढ झाली आहे, त्यामुळे झालेली वाढ मोठीच आहे. दोन किंवा तीन महिन्यानंतर तूर डाळ ही दोनशे रुपयांपर्यंत जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. कपाशी क्षेत्र घटणार, शेतकऱ्यांचा इतर पिकांकडे कल, सोयाबीनची पेरणी वाढण्याची शक्यता, कापूस लागवड ठरते नेहमीच तोट्याची. खरीप हंगामासाठी जिल्हा प्रशासनाचे विशेष आवाहन, शेतकऱ्यांना बीज प्रक्रियेचे धडे, बियाणे बोगस निघाल्यास करा तक्रार. जिल्ह्याला अठ्ठावीस हजार पाचशे क्विंटल ज्वारी खरेदीचे उद्दिष्ट मिळाले वाढवून, आता हमी दराने होणार खरेदी. एक लाख क्विंटलवर ज्वारी शेतकऱ्यांकडेच आहे पडून. सध्या स्थितीमध्ये तीन हजार एकशे ऐंशी रुपये ज्वारीचे हमी दर सुरू आहे. अजून वीस जूनपर्यंत शेतकऱ्यांना ऑनलाईन नोंदणी करता येणार आहे. कुठल्या केंद्रावरती किती आतापर्यंत ज्वारी खरेदी करण्यात आलेली आहे तुम्ही इथे बघू शकता. अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये इतर मालाला काय दर मिळतोय आपण जाणून घेऊया. किमान व कमाल दर बघा. गव्हाला किमान दर आहे दोन हजार दोनशे ते कमाल दर दोन हजार सहाशे दहा रुपये. हरभऱ्याला किमान दर पाच हजार सातशे रुपये तर कमाल दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये. तुरीला किमान दर आठ हजार तीनशे पन्नास तर कमाल दर बारा हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये. ज्वारीला किमान दर एकोणीसशे रुपये तर कमाल दर तेवीसशे सत्तर रुपये. सोयाबीनला किमान दर चार हजार ते कमाल दर चार हजार चारशे रुपये. शेतकऱ्यांचे काम झाले सुलभ, यंत्राने काढता येईल हळद. लागवड वाढण्यास पूरक तंत्रज्ञान डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने केले विकसित. शेगाव येथील लाभार्थी पी एम आवास योजनेच्या सबसिडीपासून वंचितच, तीन वर्षापासूनचा प्रश्न प्रलंबित, लाभार्थ्यांमध्ये नाराजी. सोयाबीनला सद्यस्थितीमध्ये अच्छे दिन, सोयाबीनला मिळतोय चार हजार दोनशे रुपयाचा भाव.
प्रधानमंत्री सूर्यघर योजनेसाठी शासनाकडून अनुदान, ग्राहकांना तीनशे युनिट वीज मिळणार मोफत. काय आहे प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना बघा. पंतप्रधान narendra modi यांनी पंधरा फेब्रुवारी या योजनेचा शुभारंभ केला आहे. नागरिकांना त्यांच्या घरावरती सौर ऊर्जा निर्मितीचे प्लेट बसवण्यासाठी केंद्र शासन अनुदान उपलब्ध करून देणार आहे. ग्रामीण भागामध्ये जमिनीवर अशा प्रकारचे प्लेट आता तुम्हाला उभारता येतील. याद्वारे विजेची निर्मिती होणार आहे. या योजनेचा लाभ कोणाला मिळणार आहे बघा. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पी एम सूर्यघर या वेबसाईटवर जाऊन रजिस्ट्रेशन करावे लागेल. त्यानंतर जागेची पाहणी केली जाईल व सौर प्लेट उपलब्ध होतील. पेरणीचा मार्ग मोकळा, यंदाही सर्वाधिक क्षेत्रावर सोयाबीन, खरीप हंगामाला झाला प्रारंभ, वरुण राजाचे दणक्यात आगमन. पेरणीसाठी बी बियाणे खते कोणी उधार देते का? बळीराजाची विनवणी, मोफत बियाणे ऑनलाईन प्रणालीत अडकले. घरी लागणार नाही आता स्मार्ट मीटर, जन आक्रोशाची दखल, लहान व्यावसायिकांनाही वगळले. पावसामुळे रस्ते, शेती शिवारात पाणीच पाणी, सलग दुसऱ्या दिवशी वैजापूर, कन्नड, सोयगाव, फुलंब्री, सिल्लोड तालुक्यामध्ये जोरदार पाऊस. वसतिगृहात प्रवेश न मिळाल्यास मिळणार या योजनेचा आधार, अर्ज प्रक्रिया सुरू, चारशे पन्नास विद्यार्थ्यांची गुणवत्तेनुसार केली जाणार निवड. पंधरा जुलैपर्यंत करा अर्ज. या शिष्यवृत्ती योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज प्रक्रिया सुरू झालेली असून पंधरा जुलै ही अर्ज करण्याची शेवटची मुदत आहे. कोठे करायचा अर्ज? छत्रपती संभाजीनगर शहरातील खोकडपुरा येथे इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या सहाय्यक संचालक कार्यालयात ऑफलाईन अर्ज करता येणार आहे. स्कूल चले हम सावित्रीबाई फुले मॅट्रिकपूर्व शिष्यवृत्ती योजना, पाचवी ते दहावीच्या मुलींसाठी हजारापर्यंत शिष्यवृत्ती. या योजनेविषयी अधिक माहितीसाठी तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. व्हिडिओच्या वरती सुद्धा लिंक भेटेल तुम्हाला, तसेच डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक देण्यात आलेली आहे. दिव्यांगांना बीज भांडवल कर्जावर जिल्हा परिषद देणार वीस टक्के सबसिडी, जिल्हा परिषद समाज कल्याण कार्यालयाकडे आठ जुलैपर्यंत करा अर्ज. साहेब, वीज समस्या सोडवा, निवेदन देण्यासाठी वेळ आणू नका, मोबाईल राहतोय बंद, विचारणा करावी तरी कुठे? राजूर परिसरात भाजीपाला तेजीत, गृहिणींच्या डाळी बनवण्यावर भर. सद्यस्थितीमध्ये भाजीपाल्याला किलोमध्ये काय दर मिळतोय तुम्ही ते सविस्तर माहिती बघू शकता. धर्माबाद तालुक्यामध्ये डी ए पी खत मिळेना, शेतकरी झाले हैराण. तीन वर्षांपासून दर घेईना उसळी, यावर्षी पाऊस चांगला झाल्याने कल बदलला, पडे दर सोयाबीनला यंदा दे धक्का, तूर मूग उडदाकडे वळले शेतकरी. महिलांना व्यवसायासाठी तीन लाखांपर्यंत बिनव्याजी कर्ज, महिला सक्षमीकरणासाठी केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना. याविषयीची संपूर्ण बातमी तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती भेटून जाईल. त्याकरता आपला व्हॉट्सअप ग्रुप लवकरात लवकर जॉईन करून घ्या. व्हिडिओच्या वरती सुद्धा लिंक भेटेल, तसेच डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक भेटून जाईल. जिल्ह्यामधील रेशन दुकानदार कमालीचे त्रस्त, धान्यासाठी लाभार्थी ताटकळतात, नेटवर्क अभावी पास मशीन निरुपयोगी. धान भरडाईवर तोडगा काढण्यासाठी शासन देत आहे तारीख पे तारीख. चाळीस लाख क्विंटल धानाची भरडाई ठप्प, तुटीमुळे संस्था संचालक अडचणीत. तब्बल सतरा हजार वाहनचालकांना दणका, नियम मोडणाऱ्याची आता गय नाही, नियम पाळा, वाहतूक पोलिसांची तुमच्यावर नजर. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. तसेच आपल्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करून आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या.